<laughs> बाकी मजेत ना? साजरं आहे सगळं?
हो मोठे बाबा, सगळं मजेत आहे. हो.
<laughs> एकच नात आहे वाटते आम्हाला, नाही हा?
हो, आता खर्च हा? शाळेचा, याचा त्याचा, काय करता बरं, एकटी पोरगी, टेन्शन नाही.
काय लेका, काय एवढा कमावतो न काय हा? आम्ही काय कसं रे मग, आमचं तर काही नोकरी नाही, काही नाही, जमतेम परिस्थिती. हा, कसं केलं असेल? पाच पाच पोरीचं लग्न केले, दोन पोराची बराबरी करून ठेवली. आमचा जीव कुठे असेल रे?
तुमची कमालच म्हणा लागेल बा.
काका, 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 घरी चला.
काय झालं बा? काय झालं घरी?
नाही, पहिले घरी चला, घरी चला आपल्या.
पिंकी, बाबा ये तुम्ही.
हो, जाय जाय, आरामशीर जाय.
हो बाई, सांगतो तरी काय झालं? आबाची तब्येत चांगली आहे? तू येई. हा, काय झालं? बाबा कुठे गेला?
बाबा वावरात झाले. आबाजी बी लढून राहिले, आई लढून राहिली.
काय झालं काहून?
काय झालं लेकाच्या घरी अहो?
कशी आहे व, कशी आहे व हे? म्हटलं वहिनी, आपा आता सांगतो, हेन ते म्हणायचं नाही.
अरे काय झालं, काय झालं? काय काय लहान लेकासारखे भांडून राहिले असे? हा, तरी दारात गल्ला ऐकून राहिला. काय झालं वहिनी, होय ना ते? हा.
आता समजलं का? हा, काही शिकवलंच नाही ना पोरीले? वहिनी होय ना ते, वहिनी होय ना ते. पहा तुमच्या पोरीचे संस्कार. हा, अशी बोलते मला उद्धटासारखी. भावजाई म्हणून तर काही मानच नाही.
काय झालं सुनबाई? आरामशीर, लाईन आवाजात बोल. कसं सणावाराचे दिवस आहेत, पोरी सोरी गावात येल आहेत. तसं बी बाई जास्त मोठ्यानं बोलू नये बाई. हा. काय झालं बा तुमचं? काही झालं का बा? चला घरात बसा.
हो हा, बस झालं. हा, एवढी पोरगी बोलते ते गेले. काय म्हटलं होतं असं ना? काय म्हटलं? हा, का अशा बाई एवढ्या मागावर धुसफुसून येऊन राहिले आणि मी कोण, मी कोण मागू? हा, तुमची पोरगी म्हणते की तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाऊ, तुम्हाला मुंबईला घेऊन जाऊ. तुम्हाला काय काय ती तुमची लायकी तरी आहे का मुंबईला येऊन राहायची? तोंड सांभाळून बोल म्हटलं मंदा, नाही तर जीभ हातात देईन.
असे असे बाई, बाई सुनबाई, तुला कोण म्हटलं बाप्पा? मी का आली बाप्पा तुझ्या घरी? तुला मा धाक पडला का? मी नाही येत बाई. मी का आली बाप्पा तुझ्या घरी? मी मा गावातच भला हवा बाई. तुला कोण म्हटलं?
हे तुमची पोरगी, हे तुमची पोरगी म्हणते की त्या मीनानं त्या मुरली भाऊनच ठेका घेतला का म्हणते. आम्ही काय पैसे देत नाही का तुम्हाला? कितकाला पैसा पाठवते म्हटलं मानवरा, मला का माहित नाही काय? मला लपू लपू पाठवते. हा, त्याच्या माथ्यावर तुमचं घर चालू आहे. काय शिकवते ते मी नाही कुठे बसली कोपऱ्यात जाऊन. तू मुकी रे, तू बोल नको मीना. मी पाहतो त्या बंदाची लय झाली आता तिची. आपण बाई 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 करावते, लय आगाऊपणा करून राहिली. हो माय सतुबाई, जाऊ दे ना माय बाई. ते पती धरणीत नाही, ते मामाजीले बोलून राहिली. काय लाज शरम आहे की नाही या मंदिले? आ माय मामाजी, मामाजी तसेच त्याला बरं नाही वाटत. आ, मामाजी मी काय म्हणतो, असं तुम्ही मला कोण बसवतो आती? मी येतो. मा काय अंगाला धाड भरली, मी येतो. ती तू बस म्हटलं ना मन मी ना आती. आता एक एकीला सांगितलं नाही तर मी तुम्हाला आता दाखवतो का आहे ते मंदिले. तर तिला वाटते सतुबाई म्हणजे गरीबच आहे. तू हल्ली जागेवर विचार कर अतिच बस मोकळ्या ना.
का बय? लय तोंड चालून राहिलं तुम्हाला हा? तुले बाई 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 करून आम्ही डोक्षावर घेतला काय? हा डोक्ष नापटून बी देऊ शकतो म्हटलं. काय बोलून राहिले होतो? कोणाच्या माथं घर चालते होतो मला? हा हा कोणता नवरा पैसे पाठवते? आण त्याला किसण्याला बोलवून ती. हा मग मी का भेटतो का? मला का माहित नाही का किती सारा पैसा पाठवते मानवरा? असं आतून नेऊन खाते ते गेलं काय? हा मा बाप का तो नवऱ्याच्या पैशाच्या माथा आहे का? त्याचा वावर नाही काय? हा मग वावर आहे तर मग जो पोरगा वावर खाते त्याच्याजवळ राह ना म्हणा. हा माया मग काय लचंड लावून राहिले फुकटचं. मी ऐकून राहिले तर असं काय म्हटलं होतं मी त्या shantabai च्या घरी जाऊन? हा हाच तशा आज्यात म्हणून म्हटलं पहा ना काय दोघीच्या दोघी बहिणी किती भांडून राहिल्या मा संग. हा हे दिसत नाही का त्या गावातल्या लोकांले? मी तर साऱ्या गावाले बोलावून आणतो, पाव लोक हो, पाव लोक हो, पा पा या दोघी बहिणी किती भांडकुदाळ आहेत पा. मा एकटी मी मा भाव मा जीव घेऊन राहिल्या घरात, याचा बापही त्याच्यात सामील आहे. असा कसा सासरा माई बाई, पोरी एवढ्या बोलतात तर काही बोलत नाही. आणि सुनीले म्हणते मुकाट्यानं बस.
सुनबाई, काय झालं बाई? म्या काय म्हटलं बापा?
बाबा
काय नाही, मला तर समजूनच नाही राहिलं.
हा हा नाटक नाही करू फुकटचं. माहित आहे किती नाटके हात, सारा घरदार नाटक आहे. हा मी चुप राहतो तर लागे माल्यावर लागे लय खेक असते तुमची पोरगी. हा मी काय केलं? काय धाळ भरली? काही नाही म्हटलं तर shantabai च्या घरी जाऊन उलट मी बरोबर म्हटलं होतं, बरोबर म्हटलं होतं मी. हे आहेतच अज्जात, अशा अज्जात पोरी. आणि मी काऊन नेऊ, काऊन नेऊ, काऊन नेऊ मी तुम्हाला मुंबईले? काय गरज आहे तुम्हाला? अति आहे ना तुम्हाला घर, राहना आधी खान परा. हा तर ती मा डॉक्शले काव आलते 8 दिवस तर पाहिलं ना काय दिवे लावले तर. हा अळानी चळानी आणि तिथं मोठे याची हौस त्यांले. का नेऊ मी त्यांनी तिथं? वहिनी मुकी राय नाही तर आता मा ताबा सुटीन काय? हा कर कर काय करता कर. मोठी गेली. हा खजाल अज्जात भांड कुदळ भावजावर हात उजाडते. हा अशी कशी पोरगी? हा मंदा ते लाज आहे तुले, मामाजी लढून राहिले ना, अशी कशी आहेस वा इजोटीन? आ काय म्हटलं त्या आशाबाई ना? आ एवढं म्हटलं फक्त की ने त्याले मुंबईले. अव नको नेऊ, पण अशी म्हणू तर नको उद्धटासारखी. आ तुले माय बाप आहेत मंदा, याचं भान ठेव जरासं. तुला माही शपथ आहे, याच्या पुढे तर काही बोलशील तर. मामाजी मामाजी. आ हा हा तू कोण आली वा? हा मला शपथ घालणारी, म्हातारपणात चाळे सुचून राहिले तुले. हा आता का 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 झोपली होती का आता न? हा म्हातारपणात डंगरे आले आणि मोठी मुली शपथ घालणारी. तू नाटक करून राहिली ना बेडरेस बेडरेसची, म्हणून हे सारे तमाशे झाले. हा धंदा करणं जीवार येते आणि भली गेली बेडरेस करणारी. हा आणि लयच तुला बेडरेस पाहिजे तर मग जाणार तो मायच्या घरी. मंदा अरे अरे बोलतो का मले? हा जेठानी आहो ना मी. अहो मान माणूस की लाज शरम सारी सोडली या मंदीनं. तिच्या बापाला फोन लावा पहिले. हा किसना कुठे जाऊन बसला? थांब या किसण्याला बोलावून आणतो पहिले मी. लय अंगात आली या मंदीच्या. अय आशा जास्त नको चालू. मंदीन गिंदी कोणाला करून राहिली? माय बाप कोणाचा काढला? हा माय बाप की तुमच्यासारखा बापासारखा भिकारचोट नाहीये. माय बाप श्रीमंत आहे म्हटलं.
बस झालं सुनबाई, बस झालं आता, बस झालं बापू हो.
बाबा बाबा तुम्ही लढू नका. तुम्ही कोण लढता बाबा? आ? तिनं नाही म्हटलं का तिच्या माथा का तुम्ही? आ? तिचं काय घेतलं घोडं मेलं? आ? तुम्हाला काय झालं ते मुंबईले त्या आशीनं फक्त म्हटलं आ? हिचं मन पायासाठी या चलवादींचं. आ? मला चलवादीन म्हणता का सतुबाई? तसे तर भले जगाला दाखवता लय चांगली हमी, लय चांगली हमी, भावजाईला लय जीव लावतो आणि भावजाईला चलवादीन म्हणता. म्हणते मुकाट्यानं बस, नाही तर आता तू वाट लावीन मी बसत नाही. जा घे काय करायचं ते करून.
असे मुकी राय.
काय झालं? काय झालं?
काय झालं का? काय झालं? पाय ना तुझी बायको हा टसा टसा आम्हाला बोलून राहिली, शिव्या सरप काय देऊन राहिली, अरे कारे बोलून राहिली, बाबाले भिकारड्या म्हटलं तिनं. हा का रे, तो भिकारड्याचा पोरगा आहेस तर तुला शोभते का तिचा नवरा? हा त्या भिकाऱ्याचाच पोरगा आहेस म्हटलं तू, याचं भान ठेवतो तो बायकोच्या तोंडाला लगाम लाव जरासा. हा त्या मीना वहिनीला अरे कारे बोलून राहिली, बाबाले काय बोलून राहिली, आम्हाला काय म्हणून राहिली, लय अंगात आली तो बायकोच्या. फक्त तुझ्या डोक्यावर घेतला ना म्हणून तो आला सारा दोष आहे, म्हणून तुझी बायको आम्हाला एवढी टचा टचा बोलून राहिली.
काय झालं मंदा? बाबा कोण लढून राहिले? मीना वहिनी काय झालं?
काय झालं का? काय झालं? पाना पाना तुमच्या घरातले कसे आहेत तर सगळे मिळून माझ्या भांडून राहिले. ते तुमचे बाबा हे माझ्या भांडून राहिले.
चुप, खबरदार एक शब्द जरी बोलशील तर. माय बाबा, माय बाबा कोणाला बोलतील आणि ती तुले? हा जराशी तर खरी बोल, कोणाला पटीन असं तर खरी बोल. हा त्या साऱ्या घरानं बोललो असं म्हटलं असं चाललं असतं, पण माय बाबा, माय बाबा चुकूनही सुनीले बोलू शकत नाहीत.
तुम्हाला तर खोटंच वाटते, मी का खोटं बोलून राहिली का? अव जरा शिक तर लाज बाळग, अव त्या वरच्याले तर भे, तू पाहून राहिला ना टकटक. आ देवासारख्या सासऱ्यावर आळांत त्याले त्याले नाव बेस्ट ठेवतं. आ अव तू बापाला श्रीमंत आहे तर मग काऊन दिलं तुला भिकाऱ्याच्या घरी? मा बाप भिकारी आहे ना, मग तो बापाचे डोळे फुटले होते का? दाख ती संबंध केला ताक ती त्याला समजलं नाही काय भिकाऱ्याचा पोरगा आहे म्हणून? आ मला बाप कळायचा नाही.
चुप म्हटलं, एकदम चुप, नाही तर मी सगळं विसरून जाईन आता. काय ते चुप म्हटलं नाही, एक शब्द तोंडातला काढायचा नाही. बाबा उठा, लढू नका. तुम्ही कोण लढता? हा उठा बाबा.
कृष्णा हात जोडतो रे बाबू, तुला हात जोडतो. लय गरिबीत जीवन जगलं बाबू, समद समद पाण्यात गेलं, काहीच नाही राहिलं. फक्त हात जोडतो, शांतता ठेवा. काहीच नाही म्हणायचं मला कोणाले, काहीच नाही सांगायचं मला, काही नाही. मी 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 चांगला आहो. सुनबाई चुकलं बापा आमचं, चुकलं. तुला पाय लागून माफी मागू का बा मी? आ काहीच नाही म्हणायचं मले बापू. हो पारनं फेडलं सुनबाई तुझ्या मला, पारनं फेडलं.
बाबा बाबा मी काय म्हणतो बाबा, लढू नका, फक्त लढू नका तुम्ही.
कृष्णा लढाव नाही तर काय करा, तो बायको एवढी टचाटचा बोलली म्हटलं. आ बस झालं कृष्णा, आता बस झालं बापा. अहो त्या मेंढीच्या मावास भावाले काय सांगता? आ त्यानं डोक्षावर घेतली म्हणून ती इतकी शेपारली ते. त्याला काका लाज शरम आहे का? त्याच्या बायको एवढी बोलली पण तो पाना कसा माट्यासारखा ऐकून राहिला. त्याने इकली लाज शरम. त्याला काही गरज नाही बापाच्या इज्जतची नाही ना घराण्याची नाही ना काही नाही, त्याला त्याची बायको पेरी आहे फक्त.
काहून काय केलं मानवऱ्यानं? इतका पैसा पाठवते, घरदार बांधून दिले तुमचे, हा सारा महिन्याचा खर्च माझ नवरा भागवते म्हटलं, मला का माहित नाही काय? हा, आणि असं म्हटलंच काय मी? उगाच हे मामाजी नाटकं करून राहिले, नाटकं करायची सवयच आहे यायले. काही नाही ना काही नाही, लढायले फक्त. सुखा दुखात लढणं येते आणि मी नाही तेवढीच, इले काय येते फक्त दुसरं फुसू फुसू लढणं आणि लोकांजवळून सिंपती घेणं, तेच तुमच्या बाबाला येते. उगाच मी काहीच म्हटलं नाही. मी काय म्हटलं यायले? जे आहे ते खरंच म्हटलं.
चुप, एकदम चुप.
कृष्णा, पाय लागू का रे बापा? नको त्या पोरीवर हात उजारू.
चल चल अंदर, तू दाखवतो तुला काय खरं आहे आणि काय खोटं आहे. हा मा बाप भिकारी आहे नाही, मग तू भिकाऱ्याच्या घरी तू भिकाऊ नाहीस, मी त्या भिकाऱ्याचाच पोरगा. निघ, एका सेकंदात निघ तू माझ्या घरातून. तू आता पहिले निघ, तू भिकाऱ्याच्या घरात जागा नाही आहे. तू चल निघ, निघ आता लवकर.
मी कुठे जाणार आहे? मी कुठे जाणार? हे लोक खोटे बोलून राहिले, हे खोटे बोलून राहिले, तुम्हाला उगाच खोटं सांगून राहिले. मी काहीच नाही म्हटलं कोणाले.
तर मला कोणाचंच काय ऐकायचं नाही. तू पहिले तू निघ आणि बाकी पाहून घेऊ. जाय तो श्रीमंत बापाच्या घरी जाय, आमच्या घरी जागा नाही. तू मला डोळ्यापुढे दिसली नाही पाहिजे.
ओ पोरा, मॅट झाला का? ओ पोरा, कुठे जाईन ते पोरगी?
जाईन बाबा ते तिच्या श्रीमंत बापाच्या घरी. अहो मी ऐका ऐका, मी काय म्हणते, हे पाय, हे सगळं या लोकांचा प्लॅन आहे. हे तुम्हाला खोटं नाटं सांगून राहिले. हे सगळं या आशीचा, त्या सतुबाईचा, ते मिनीना रडून राहिले, ते खोटारडी आहे एक नंबर. हे सगळ्यांना प्लॅन केला माझ्या विरोधात, तुम्हाला भडकून राहिले.
एक शब्दही बोलू नको, माणुसकीनं चालली जाय. तुझ्या बापाला फोन लावतो मी, तू चालली जाय. तू अति राहूच नको ते तू भिकाऱ्याच्या घरी याच्या घरी कशी राहशील तू? मोठे लोकांच्या अवलाद, जाय तू त्या मोठे लोक बापाच्या घरीच.